देश पातळीवर समाज जीवनाचा बदल घडणारे आमूलाग्र काही निर्णय झाले, अशा निर्णयांची चर्चा करण्यासाठी आणि त्याचा आपल्या जिल्ह्याला झालेला लाभ या विषयाची माहिती देण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आहे. या पत्रकार परिषदेला भारतीय जनता पार्टीचे नेते आमदार माननीय श्री राणाजगजितसिंह पाटील आपल्या सगळ्यांसोबत याविषयी संवाद साधतील.
करोडपेक्षा जास्त घरकुल जे आहेत ते बांधण्यात आलेले आहेत. हर घर जल जो विषय आहे त्याच्या अनुषंगाने जवळजवळ 15 कोटी घरांपर्यंत नळाचं कनेक्शन, जल कनेक्शन जे आहे ते आवर्जून देण्यात आलेलं आहे. जे SC प्रवर्गासाठीचा आयोग होतं त्याला पहिल्यांदाच संविधानिक दर्जा देण्याचं काम जे आहे ते याच सरकारने केलं. आणि गेल्या आठवड्यात म्हणजे मला वाटतं 2 दिवसापूर्वी कालच्याच त्याच्या कॅबिनेटमध्ये आपल्या राज्यात देखील जो मागासवर्ग आयोग आहे त्याला संविधानिक दर्जा देण्याच्या बाबतीतला महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. तर हे सर्व विषय जे आहेत ते खूप मोठ्या संख्येने आहेत. आपल्याला एक नोट नक्कीच आम्ही देऊ आणि विनंती हीच आहे की हे 11 वर्ष जे प्रभावी आणि ऐतिहासिक काम झालं आहे ते आवर्जून जनतेपर्यंत आपण पोचवावं. आणि माझं जनतेला आपल्या माध्यमातून आव्हान आहे की हे सर्व ज्या वेगवेगळ्या योजना आहेत, प्रत्येक जातीच्या प्रत्येक धर्माच्या लोकांना स्वतःच्या पायावरती उभं राहता यावं. आरोग्याचा विषय असेल, घरकुलाचा विषय असेल, शौचालयाच्या बाबतीत आपण बोललो, गॅस कनेक्शनचं बोललो आणि महत्त्वाचं म्हणजे आता विकसित भारत आणि आपली आता 5वी सगळ्यात मोठी आर्थिक महासत्ता जी आहे त्याच्यावरनं चौथ्या स्थानावरती जाण्याकडे आपली वाटचाल चालली आहे. आणि स्वाभाविकपणे आपला पुढचा टप्पा आहे तो तिसऱ्या स्थानावरती जाणं. एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये अर्थव्यवस्थेला बळकटी मिळत असताना आपल्या जिल्ह्यातल्या लोकांनी मागे राहण्याचं काही कारणच नाही आहे. या योजनांची माहिती घेऊन त्याचा योग्य लाभ घ्यावा असं आवाहन आपल्या माध्यमातून मी करू इच्छितो. आपल्या जिल्ह्याचा चेहेरा मोहरा बदलण्याची जबाबदारी देखील मोठी आहे. आकांक्षित जिल्हा म्हणून आपल्या जिल्ह्याला जे एक वेगळं स्थान दिलं त्याच्या माध्यमातून अनेक प्रकल्प आता आपल्याला कार्यान्वित करणं शक्य होतंय. टेक्निकल टेक्स्टाईल पार्कचा विषय असेल, जे मेडिकल कॉलेज सुरू होत नव्हतं त्याचा विषय असेल, आताचं जे नियोजन आहे कोल्ड स्टोरेजचं त्याच्यामध्ये थेट केंद्र सरकार आणि मोदी साहेबांच्या अंतर्गत असलेलं मंत्रालय काम करतंय. तर आपल्या जिल्ह्याचा आर्थिक चेहरा मोहरा बदलण्याच्या अनुषंगाने जी कामं चालली आहेत त्या बाबतीत देखील आपण जनतेपर्यंत माहिती पोचवावी अशी आवर्जून मी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपले काही प्रश्न असतील तर जरूर आपण विचारावे अशी आपल्या सर्वांना विनंती आहे.
यामध्ये मिळालं.
आम्ही एक्झॅक्ट रक्कम तशी सांगू शकणार नाही, परंतु जे आपल्याला मिळालं आहे त्याची माहिती आपल्याला आवर्जून आज देतो, म्हणजे ती मग आपल्याला योग्य पद्धतीने छापता येईल. नॅशनल हायवे किती किलोमीटर, किती हजार कोटी. आता रेल्वेचं तर काम चालू आहे, रेल्वेच्या स्टेशनचं आपण बघितलं जे आता नूतनीकरण केलेलं आहे, ही महत्त्वाची कामं आहेत. आणि बाकी मग इतर तेवढीच महत्त्वाची जी प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आहे, मोठं काम आहे. जलजीवन मिशनच्या माध्यमातून चालू असलेलं काम आहे. आपलं महावितरणला RDSSच्या माध्यमातून जो निधी केंद्र सरकारकडनं मिळतोय, असे वेगवेगळे पैलू आहेत. प्रत्येक विषयाच्या माध्यमातून पूर्ण देशामध्ये प्रत्येक क्षेत्रात, आता क्रीडा क्षेत्र असेल, इतिहासामध्ये पहिल्यांदाच एवढे मोठे मेडल्स पदक जे आहेत एवढ्या मोठ्या संख्येने पहिल्यांदाच होऊ शकलं. का झालं? कारण मोदी साहेबांनी त्या विषयाकडे आवर्जून लक्ष दिलं. शौचालयासारखा विषय जरी लहान वाटत असला तरी किती मोठा आणि महत्त्वाचा आहे. माता भगिनींच्या अनुषंगाने त्या विषयाला योग्य महत्त्व देऊन नुसतं चर्चा न करता प्रत्यक्षात निधी उपलब्ध करून जे देशभर शौचालय उपलब्ध केले त्याचा मोठा इम्पॅक्ट जो आहे अगदी स्वास्थ्याच्या अनुषंगाने सुद्धा प्रचंड मोठा त्याचा फायदा जो आहे तो झालेला आहे. त्यामुळे हे सर्व वेगवेगळे विषय आहेत आणि खास करून आपल्या जिल्ह्याशी संबंधित जे विषय आहेत ते आवर्जून आपण हायलाईट करावे अशी विनंती आहे. करून तो अचीव करायचा या अनुषंगाने देशभर भारतीय जनता पार्टी हे अभियान राबवत आहे. 11 वर्षामध्ये ज्या पद्धतीने एखादा विषय मांडला गेला आणि मागे लागून तो विषय जो आहे तो आपण मान्य करून घेतला. ऑपरेशन सिंदूरच्या बाबतीमध्ये खरं मी वेगळं सांगण्याची गरज नाही, पण दोन मुद्दे मी सांगेन. आपल्या भारत देशाची ताकद काय आहे हे आता जगाला स्पष्टपणे कळालं. कोणीही येऊन काही केलं तर आपण गप्प बसत नाही. आतंकवादी हमला जर झाला तर ज्यांनी केला, करायला लावला, त्यांच्या देशात जाऊन जे करणं गरजेचं आहे ते आपण करून दाखवलं. त्यातला दुसरा भाग हा आहे की बऱ्यापैकी टेक्नॉलॉजी बऱ्यापैकी टेक्नॉलॉजी जी आहे ती मेक इन इंडिया भारतामध्ये विकसित केलेली टेक्नॉलॉजी आहे. परदेशातनं काही गोष्टी घेतल्या, परंतु आपल्या भारतातल्या शास्त्रज्ञ जे आहेत, आपल्या भारतातले जे इंडस्ट्रियलिस्ट आहेत, उद्योजक आहेत, त्यांनी उत्पादित केलेले मग अगदी ड्रोनपासनं, वेगवेगळे अगदी बॉम्बशेल्सपासनं, मिसाईल्सपासनं अनेक विषय जे आहेत ते वापरले गेले आणि त्यामुळे विकसित भारत हा आपला जो संकल्प आहे त्याची सिद्धी होताना आपल्याला या ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान स्पष्टपणे बघायला मिळाली आणि फक्त आपल्याला नाही तर जगाला बघायला मिळाली. तसंच अजून एक उदाहरण आपल्याला द्यायचं म्हटलं तर कोविडच्या काळामध्ये आपल्याला आठवत असेल, PPE kit जी आहे आपल्याकडे जवळजवळ उत्पादित होतच नव्हते, परंतु केवळ मोदी साहेबांनी सर्व जे तज्ज्ञ आहेत त्यांना एकत्रित बसून त्यांना एकदम जे करणं गरजेचं आहे त्याच्यासाठी स्वातंत्र्य दिलं, त्यांना जे लागतंय ते उपलब्ध करून दिलं आणि काही महिन्यातच एवढे PPE kit व्हायला लागले की आपली गरज भागून जगाची गरज भागवण्याचं काम आपण केलं. त्यामुळे हे संकल्प से सिद्धी हा देश स्तरावरचा जो कार्यक्रम आहे तो आपल्याला आपल्या जिल्ह्यात तर राबवायचाच आहे, आपण राबवतोय, परंतु तो प्रत्येक गावापर्यंत नेण्याची जबाबदारी जी आहे ती भारतीय जनता पार्टीने स्वीकारलेली आहे आणि त्या अनुषंगाने आमचे कार्यक्रम जे आहेत ते पूर्ण जिल्हाभर आता कार्यान्वित होणार आहेत, हे देखील आपल्याला आवर्जून सांगायचं होतं. आपल्या सर्वांचे परत एकदा आभार मानून आम्ही थांबतो. धन्यवाद.